बाळापूर पोलांकडून पिस्तूल व जिवंत काडतुसे जप्त, वाडेगाव येथील घटना. बाळापूर येथील पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाडेगाव येथे तीस मे रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास एका कारमधून पिस्तूलसह जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. या घटनेची एकच खळबळ उडाली. आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मिळालेल्या वृत्तानुसार पातूरकडे जात असलेल्या एका कारमध्ये पिस्तूलसह जिवंत काडतुसं असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राज यांना मिळताच पोली जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली वाडेगाव पोलीस चौकी समोर सापळा रचून कार क्रमांक एम एच सदतीस ए डी चौतीस नव्वदला अडवून झाडाझडती घेतली असता एक पिस्तूल तसेच सात जिवंत काडतुसं मिळून आले. या प्रकरणी वाशिम व हिंगोली जिल्ह्यातील एकूण सात आरोपींना ताब्यात घेण्यात येऊन पिस्तूलसह जिवंत काडतुसे व एक वाहन जप्त करण्यात आलंय. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज तसेच पोलीस निरीक्षक अनिल जुंबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस चौकीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान विठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद कुतकर यांच्यासह विनायक पवार, गणेश गावडे, अंकुश मोरे, मोहम्मद रफी कोल्हाटकर, अक्षय देशमुख, प्रवीण अवचार, मोहन ठाकूर उकरडे, सोळंके शिंदे, मोहम्मद शारीफ वाडेकर, वानखेडे, करंगळे यांनी कारवाई केली. ताब्यात घेतलेल्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी सचिन वानखडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.